नमस्कार मंडळी, झी मराठीवर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची प्रमुख भूमिका असलेली विन दोघातली ही तुटेना ही मालिका येत्या अकरा ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. यासोबतच शिवानी सोनार आणि एन स्वराज यांची प्रमुख भूमिका असलेली तारिणी ही मालिकासुद्धा अकरा ऑगस्टपासूनच सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होणार आहे. आता या दोन नवीन मालिकांसाठी झी मराठीवरील चार जुन्या मालिकांमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तर तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली विन दोघातली ही तुटेना ही मालिका संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित होत असल्याकारणाने त्यामुळे सध्या साडेसात वाजता प्रसारित होणारी पारू ही मालिका अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी सात वाजता प्रसारित होणार आहे. यासोबतच संध्याकाळी सात वाजता प्रसारित होणारी सावळ्याची जणू सावली ही मालिका येत्या अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. यासोबतच आता संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित होणारी लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या वेळेत सुद्धा बदल झाला आहे. येत्या अकरा ऑगस्टपासून ही मालिका संध्याकाळी सहा वाजता प्रसारित होणार आहे. या मालिकेच्या वेळेत बदल केल्यामुळे मालिकेतील कलाकारच नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या वेळेत बदल झाल्यामुळे या मालिकेतील मेघा धाडेने एक इंस्टाग्राम पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये ती म्हणते, पारू मालिकेचा टाइम तुम्ही साडेसहाला ठेवा ना, आमच्या सावलीचा टाइम का चेंज करताय? तुम्ही तीन मालिकांचा टाइम बदलले, त्यामुळे या तीन मालिकांचं तुम्ही नुकसान करताय. यावेळी त्या झी मराठीला टॅग करताना एक रिक्वेस्ट करताना दिसत आहेत की कृपया करून सावळ्याची जणू सावली या मालिकेचा टाइम स्लॉट चेंज करू नका. यासोबतच या मालिकेतील भाग्यश्री दळवीने सुद्धा झी मराठीला टॅग करत लिहिलंय, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या शोला चांगला प्रतिसाद मिळतोय, लोक आवडीने ही मालिका पाहतात, त्यामुळे या मालिकेच्या वेळेत बदल करू नका. या कलाकारांसोबत बऱ्याचशा प्रेक्षकांनी सुद्धा सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या वेळेत बदल करू नका असं झी मराठीला सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या वेळेत बदल करावा की नाही हे कमेंट्स करून नक्की सांगा.